कोकण आणि शिवसेनेचं वर्षानुवर्षांचं एक अतूट नातं आहे. निवडणुकांच्या काळात शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह कोकणातील गावं किंवा पाड्यांवर झळकलेलं आपल्याला पाहायला मिळतं. पण या निवडणुकीत रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसंच रायगड या कोकणातील दोन्ही मतदारसंघांमध्ये धनुष्यबाण चिन्ह नसेल. बघूयात या संदर्भातला एक रिपोर्ट.
ज्या तळकोकणामध्ये कालपर्यंत शिवसेनेच्या धनुष्यबाणाचे झेंडे दिसायचे, त्याच तळकोकणामध्ये आता भाजपच्या कमळाचे झेंडे फडकतायत. निमित्त होतं रत्नागिरी सिंधुदुर्गचे उमेदवार narayan rane यांच्या शक्ती प्रदर्शनाचं. भव्य रॅली काढत narayan rane यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. दरम्यान शिंदेंच्या शिवसेनेला रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा न मिळाल्यामुळे किमान लोकसभा निवडणुकीमध्ये धनुष्यबाण हे चिन्ह अदृश्य झालंय.
तुमचं सहकार्य मिळालं तर अडीच तीन लाखावर जिंकेल. पत्रकारांचं सहकार्य लाभलं तर.
जोरदार शक्ती प्रदर्शन असणार आहे. जोरदार शक्ती
आता हे narayan rane आणि शक्ती परत समीकरण आहे, त्यामुळे सांगायला काय पाहिजे. लोकांचा प्रतिसाद आहे, दोन्ही जिल्ह्यातले लोक प्रेम करतायत आणि त्याच्यामुळे शक्ती प्रदर्शन मुद्दा म्हणून कोणासाठी दाखवायसाठी नाही. या दोन्ही जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाची ताकद आहे आणि त्याशिवाय सन्माननीय एकनाथजी shinde, सन्माननीय अजित पवार यांची ताकद मिळालेली आहे.
कुठेही आमच्यावरती अन्याय झालेला नाही आणि म्हणून जे सिटिंग आहे ते आम्हाला मिळत आहे, आणखी आम्हाला दोन तीन वाढून मिळत आहेत. अडचण काय आम्हाला? आता जी उणीव आम्हाला भासते कोकणाची आणि धनुष्यबाणाची, ती पोकळी आम्ही विधानसभेला निश्चितपणे भरून काढू, आपल्याला लक्षात येईल. आज आम्ही दुधाची ताण ताकावरती भागून घेऊ, पण विधानसभेला या सगळ्याचं उट्ट काढू आणि संबंध कोकणामध्ये धनुष्यबाण असेल याची आम्ही दक्षता घेऊ.
रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला. शिवसेना भाजपच्या युतीमध्ये ही जागा नेहमीच शिवसेनेनं लढवली, पण महायुतीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेनं ही जागा भाजपला दिल्यामुळे पस्तीस वर्षांच्या नंतर लोकसभेच्या मतपत्रिकेवरती भाजपचं चिन्ह दिसेल. कोकणामधून धनुष्यबाण गायब. पुनर्रचना होण्यापूर्वी कोकणामध्ये कुलाबा, रत्नागिरी आणि राजापूर असे तीन लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात होते. रत्नागिरीमधून एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये भाजपकडून श्रीधर नातू यांनी ही निवडणूक लढवली, मात्र दोन्ही वेळा त्यांचा पराभव झाला. रत्नागिरी लोकसभेमधून एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार मध्ये शिवसेनेचे अनंत गीते हे खासदार राहिले आहेत. राजापूर लोकसभा मतदारसंघामधून शिवसेनेकडून एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव त्यासोबतच दोन हजार चार मध्ये सुरेश प्रभू विजयी झाले. दोन हजार आठ सालच्या मतदारसंघ पुनर्रचनेमधून कोकणामध्ये रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग असे दोन मतदारसंघ अस्तित्वात आले.
दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये रायगड मतदारसंघामधून शिवसेनेचे अनंत गीते विजयी झाले. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांचा पराभव झाला. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसच्या निलेश राणेंकडून शिवसेनेच्या सुरेश प्रभू यांचा पराभव झाला. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गामधून शिवसेनेच्या विनायक राऊत यांनी बाजी मारली. शिवसेनेमधल्या फुटीमधून रत्नागिरी सिंधुदुर्गमधून विनायक राऊत तर रायगडमधून अनंत गीते मशाल घेऊन मैदानामध्ये उतरले आहेत. महायुतीमध्ये रायगड राष्ट्रवादीकडे गेलाय. रत्नागिरी सिंधुदुर्ग हा मतदारसंघ भाजपच्या वाट्याला आलाय.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विरुद्ध ना narayan rane कुटुंबीय अशीच लढत होणार ती. आणि त्यामुळे narayan rane ही ब्याद अशी आहे ती कमळाला पण परवडणारी नाही आहे. शिवसैनिक तर म, पेटून उठलाच आहे शिवसेनेच्या पहिल्या गद्दाराला धडा शिकवायला. त्यामुळे ही लढत ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार विनायक राऊत विरुद्ध narayan rane आणि त्याचे कुटुंबीय. रिझल्ट ज्या वेळेला होईल त्यावेळेला विनायक राऊत यांचा विजय किमान अडीच लाखाच्या पुढे तर होणारच.
भारतीय जनता पक्षाच्या ताकदीमुळे आणि नागरिकांना चौदा आणि एकोणीसला मतदारांना मोदीजींना मतदान करायचं होतं, मोदीजींना मतदान करायचं होतं म्हणून विनायक राऊतांना निवडून दिलं. पण गेली दहा वर्षामध्ये मोदीजींच्या प्रत्येक योजनेला, प्रत्येक निर्णयाला विरोध करण्याचं काम हे विनायक राऊतांनी केलेलं आहे. म्हणून ह्या सगळी परिस्थिती बदलण्याची संधी, कोकणवासियांचे सगळे स्वप्न पूर्ण करण्याची संधी आम्हाला सात मेला समोर चालून आलेली आहे.
एकोणीसशे शहाण्णवच्या निवडणुकीपासून दोन हजार नऊचा एकमेव अपवाद वगळता रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा शिवसेनेनं राखली आहे. मात्र शिवसेनेमधल्या फुटीमुळे हा मतदारसंघ ताब्यात घेण्यासाठी भाजप नेत्यांसह राणे कुटुंबियानं सुद्धा दबाव टाकायला सुरुवात केली होती. हा शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला मतदारसंघ आपल्याकडे राहावा यासाठी शिंदेंची शिवसेना आग्रही होती. किरण सामंत यांच्यासारखा चांगला चेहरा असतानाही शिंदेंना रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा भाजपला सोडावी लागली आहे.
राणेंची पात्रता भाजपमध्ये केवढी आहे, महायुतीमध्ये केवढी आहे हे जनतेने ओळखलेलं आहे आणि त्यामुळे या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा विनायक राऊत हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. राणेंना उमेदवारी ही राणेंनी हट्टाने घेतलेली या उमेदवार आहे. त्यांच्या दोन मुलग्यांच्या राजकीय करिअरसाठी ही उमेदवारी घेतलेली आहे.
तो पेलवान कॅटेगरीचा माणूस आहे, तो बोलू शकत नाही. हे सगळं कोणतरी लिहून देतं, वैभ्या हे बोल, मग वैभ्या बोलणार. त्याच्या पलीकडे तो आयुष्यभर वैभ्याच राहणार. त्याला कधी उद्धव ठाकरेंनी मंत्री केला नाही, तो कधी मंत्री होणार नाही. दहा वर्षात आजूबाजूचे मंत्री झाले पण याला कोणी साधा मंत्री केला नाही. अरे तुला बाकावर पण बसवलं नाही उद्धव ठाकरेंनी स्वतः. तू दुसऱ्यांच्या बाकाची चिंता करू नको, तुला बाक पण दिला नाही आणि तुला पण आता मी ऑक्टोबरमध्ये सुट्टी देतो की नाही बघ.
कोकण आणि शिवसेनेचं वर्षानुवर्षांचं एक अतूट असं नातं होतं. निवडणुकांच्या काळामध्ये शिवसेनेचं धनुष्यबाण हे चिन्ह कोकणामधली गावं आणि पाड्यांवरती झळकलेलं बघायला मिळायचं. पण या निवडणुकीमध्ये रत्नागिरी, sindhudurg तसंच रायगड या कोकणामधल्या दोन्ही मतदारसंघामध्ये धनुष्यबाण हे चिन्ह नसेल. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये भाजपचे narayan rane आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे विनायक राऊत यांच्यामध्ये सरळ लढत होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये कोकणी मतदार आपला कौल नेमका कुणाच्या बाजूने देणार याकडे सुद्धा लक्ष आहे. राजन चव्हाणसह विकास गावकर, pudhari news, रत्नागिरी.